नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या happy home with Rajshri या चॅनलमध्ये. सकाळचं टायमिंग आहे आणि आत्ता जवळजवळ 9:15 वाजलेले आहेत. व्हिडिओ व्लॉगला सुरुवात होते. तुम्हाला एक खूप इंटरेस्टिंग अशी गोष्ट दाखवणार आहे बागेमधली, आणि आज काय आहे बागेमध्ये चला बघूया. 7 ते 8 दिवस बराच पाऊस पडल्यानंतर झाडांची खूप छान अशी ना वाढ झालेली आहे आणि झाडे एकदम तरारून आलेले आहेत. मस्त अगदी ना ताजी तवाणी एकदम टवटवीत पानं वगैरे सगळे असे एकदम शाईन करायला लागलेत सगळ्या झाडांची, बघायला खूप छान वाटते. आणि इथं बागेमध्ये दोन वेल आहेत, तर त्यापैकी एक वेल आहे तो कृष्णकमळचा आणि दुसरा आहे तो लसण्या वेल, ज्याला पर्पल कलरची फुलं लागतात. आणि हे कृष्णकमळ आहे ते गुलाबी, डार्क गुलाबी कलरचं आहे. तर याला छान अशा दोन कळ्या आलेल्या आहेत. बघूया त्यातली एक कळी उमलेल आज, कारण ती थोडीशी मोठी आहे आणि बाकीच्या भरपूर अशा छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत. अगदी 2-2 दिवसाला एक फूल उमलेल मला वाटते. तर ह्या बघा, मी जवळून पण दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीच्या ह्या कळ्या उमललेल्या आहेत, थोड्याशा अर्धवट आहेत. एक तासाभरानंतर पूर्ण फूल उमलेल, त्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर अशा पद्धतीनं हे मला वाटते 3-4 फुलं लागून गेलेले आहेत, पण मी आत्ता हे कॅप्चर केले. चला, सकाळचं टायमिंग आहे आणि आता मी फुलं दाखवणार आहे तुम्हाला. बघूया फुलं कशी उमलली. आणि अजून एक जास्वंदीचं, नारंगी जास्वंदी पण छान उमलली आहे, दाखवते चला. आत्तापर्यंत या वेलीला मला वाटतं हे 3 ते 4 चौथं फूल असेल, पण या फुलाचा फुलण्याचा कालावधी मला अजून काही म्हणजे लक्षात आला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे जास्वंदी आहेत, त्यामधलं हे जास्वंदीचं फूल इतकं छान आहे ना की रात्री 11:30 वाजले तरी ते देव्हाऱ्यावर म्हणजे देवांना घातलेलं तर ते फुललेलंच राहिलेलं. आणि आज सकाळचं पण मी तुम्हाला दाखवते. आज सकाळच्या जेवणामध्ये मी मस्त अशी कुकरच्या एका शिट्टीमध्ये होणारी मस्त ऑफिसच्या डब्यासाठी आपण देऊ शकतो अशी मस्त मसाला tondlichibhaji तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर छान अशी मी तोंडली धुवून घेतलेत आणि एका तोंडल्याचे 4 भाग केलेले आहेत. खरं सांगू का, ही तोंडल्याची भाजी मी फक्त करते आमच्या माहेरी किंवा सासरी दोन्ही घरामध्ये तोंडल्याची भाजी कधीही केलेली मी तरी पाहिलेली नाही. पण मी इथं सांगलीला आल्यानंतर कधी कधी तरी अगदी 2-3 महिन्यातनं एकदा तोंडली मला बाजारामध्ये छान दिसली तर मी आणते आणि त्यानंतर मग मी करते. पहिल्यांदा तर म्हणजे सगळ्यांना ही भाजी एवढी जास्त नाही आवडायची, कारण मी एक दोनदा कढईमध्ये केलेली आणि ही tondlichibhaji कढईमध्ये एवढी चांगली अजिबात शिजत नाही, थोडासा वेळ लागतो आणि त्यामध्ये जर जून असतील थोडीशी तोंडली तर अजिबातच भाजी चांगली लागत नाही. तर त्यासाठी काय करायचं, मी इथं अशी ना कोवळी कोवळी तोंडली घेतलेली आहेत, ज्यामधले बीसुद्धा कोवळे आहेत आणि एका तोंडल्याचे 4 भाग असे लांबट कापून घेतलेले आहेत.
दोन्ही बाजूचा भाग काढून टाकला आणि मध्ये 2 कट दिले आणि 4 भाग केले एका तोंडल्याचे. तर असे हे लांबट उभे असे ना भाग केलेले आहेत, जेणेकरून तोंडली छान शिजणार आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे ही तोंडल्याची भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. अगदी एका शिट्टीमध्येच ही भाजी इतकी सुंदर होते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीची भाजी, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि जर तुम्ही घरामध्ये आमच्यासारखंच ना अगोदर कधी केली नसेल तर नक्की करा. इथं मी ह्या पुडीमध्ये काय दाखवले ते पण सांगते. एक सिक्रेट मसाला घालायचा आहे. आता सिक्रेट मसाला म्हणजे हा कोणता मसाला आहे हे तुम्ही नक्कीच ओळखलेला असणार आहे. मी घालणार आहे या भाजीमध्ये मॅगी मसाला. माझ्याकडं मॅगीची एक म्हणजे ना पाऊच होतं, तर त्यामधला मी मसाला काढला आहे आणि तोच मसाला मी या भाजीमध्ये घालणार आहे. तोपर्यंत राहून देऊया ह्यामध्ये. चला कुकर ठेवला आहे. या अगोदर पण मी थोडासा कुकर गॅसवरती ठेवलेला, त्यामुळं कुकर चांगला गरम झालेला आहे. आता पाव किलो आहेत तोंडली, त्या हिशोबाने तेल घालायचं आहे. जास्त पण नाही घालायचं, जस्ट अगदी दोन चमचे होईल एवढं घातले, नाहीतर मग भाजी खूप जास्त तेलकट होते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता फोडणी करायची आहे आपल्याला. मस्तपैकी हिंगाची फोडणी घालायची आहे, त्यानंतर जिरे मोहरी घालायची. हे बघा मोहरी घातली, तेल चांगलं गरम झालंय, जिरे पण घातले आणि त्यानंतर हा कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा अगदी 2 मिनिटं तरी. कलर चेंज झाला की मग आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, हळद मीठ हे सगळं घालायचं आहे आणि मग ती तोंडली घालायची आहे. आता ना हा कांदा चांगला परतून झालाय, थोडासा कलर पण चेंज झालाय. अगदी मी इथं 3 चमचे कूट घातले शेंगदाण्याचं, भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामध्ये आता हळद घातली थोडीशी आणि आता हे थोडं परतून घ्यायचं. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे, जेणेकरून स्वाद खूप चांगला येते. हे बघा मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे घालायचे तोंडले जे की भाजून ठेवले, मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये सिक्रेट मसाला घालायचा आहे आपल्याला, तर तो हा मॅगी मसाला घातलाय मी. लाल तिखट घालायचं चवीनुसार, आपल्याला भाजी केवढी तिखट थोडीशी सपक जशी लागते ना तर त्या हिशोबाने आपण हे घालायचं सगळं. पूर्ण सगळं परतवून घ्यायचं हे चांगलं. थोडंसं पाणी घालूया.
म्हणजे मसाले चांगले याला लागतील ह्या तोंडल्याच्या फोडींना. मस्त टेम्पटिंग दिसायला लागली भाजी. हे बघा, थोडं पाणी घातल्यानंतर ना भाजी अशी झालेली आहे. अजून थोडं एखाद मिनिटभर मी हे मसाल्यामध्ये चांगलं असं परतवून घेणार. आता मीठ घालायचं आहे. कसली भारी दिसायला लागली बघा. तर मीठ घालूया. भाजी थोडीशी तुरट असते, त्यामुळे थोडीशी मी साखर पण घालणार आहे. तर हे बघा, एवढी साखर घालायची, कारण तुरट आहे ना भाजी ही. आता हे अगदी छान मसाले परतवून झालेत बघा, कसलं भारी दिसायला लागलं, मस्त. आता घालूया पाणी. अर्धी वाटी पाणी घेतलंय मी. अजून थोडंसं घालते पाणी. मस्त अशी ना तोंडल्याची भाजी शिजायला लागली. एकच शिट्टी काढायची आहे आणि त्यानंतर भाजी तयार होणार आहे. कुकरला झाकण लावूया आणि एक शिट्टी काढायची. हे बघा, कुकरमध्ये तोंडल्याची भाजी मी फोडणी टाकलेली आहे आणि शिजायला पण लागले. हे सगळा पसारा आवरायचा, कारण एखादी रेसिपी करत असताना ना भरपूर पसारा होतो. तर हे सगळं आवरून घेते, तोपर्यंत शिट्टी होते. एकच शिट्टी काढणार आणि अगदी जस्ट अर्धा मिनिट मी असं मऊ होण्यासाठी म्हणजे ठेवणार आहे बारीक गॅस करून, आणि त्यानंतर आपली भाजी तयार होईल. तोपर्यंत हे माझं सगळं आवरलंय. आज जेवणामध्ये ना, सकाळच्या जेवणामध्ये मी भाकरी केलेत. सकाळचं सगळा स्वयंपाक आवरून झालाय, भाकरी वगैरे तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मी बघा, एक शिट्टी झाली की गॅस मी बारीक करणार आहे. एक शिट्टी झाली, एकच शिट्टी करायची, कारण तोंडली अगोदर एक 2-3 मिनटं चांगली तेलावरती परतून घेतलेली. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बारीक केलाय. भाजी कशी झाली हे नंतर मी ना हवा ह्यामधली गेली कुकरमधली की मग दाखवणार आहे तुम्हाला. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं भाजी करा. खूप जास्त वेळा कधी जास्त केली जात नाही ही भाजी, मी कधी कधी तरच करत असते, पण छान अशी मस्त भाजी तयार होते. चला आता हे बोलत बोलत एक थोडा वेळ बारीक गॅस होता, बंद करूया. एवढ्यावरती ही भाजी शिजणार आहे. एक 10 मिनिटानंतर तुम्हाला मी कुकर थंड झाल्यानंतर दाखवते. चला आता ना इथं भाजी तयार झाली आहे. कुकरची शिट्टी पण म्हणजे हवा गेलेली आहे. आता ओपन करते आणि दाखवते तुम्हाला कसा झालाय, कशी झाली आपली भाजी. हो मस्त एकदम, इतकी टेम्पटिंग झाली आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा बघायची आहे का? हे बघा, वाव, जबरदस्त मॅगी मसाला घालून, सिक्रेट मसाला घालून केलेली भाजी इतकी छान झाली ना, अशी बघता क्षणी खावी अशी वाटायला लागल्या. लई भारी झाल्या.
कसली भाजी झाली आहे बघ सुजित, इतकी मस्त. आणि हे पूर्ण शिजलेत बरं का, एकदम छान. प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. एकदम टेम्पटिंग भाजी, असली भारी, मस्त मस्त. आणि थोडासा मी रस ठेवलाय, सुवास इतका छान यायला लागलाय ना मॅगी मसाला घातल्यामुळं, अशी खावी खावी वाटायला लागली भाजी. हवी का? मस्त. बघितल्यानंतरच तोंडाला पाणी सुटणार आहे आणि खायला आवडणार आहे सगळ्यांना. अशा पद्धतीची ही मस्त अशी tondlichibhaji. फक्त एकच टीप इथं की तोंडली घेताना ना आपल्याला कोवळी तोंडली घ्यायची आहेत. बघा कसली जबरदस्त झाली भाजी, एक नंबर झाली भाजी. नक्की तुम्ही पण करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. tondlichibhaji मी एकदम सिंपल, साधी, सोपी अशी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नक्की तुम्ही पण करून बघा. मी तर असं 2-3 महिन्यातनं एकदा करते, पण करायला पाहिजे. आजची तर भाजी एवढी टेम्पटिंग भारी झाली आहे ना, आणि भाकरीसोबत खायला तर अजून चांगली लागणार आहे. तर तुम्ही पण नक्की करा आणि मला भाजी कशी होते हे अभिप्राय सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. मस्त व्हॅल्युएबल अशी तुमची एक कमेंट येऊ द्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली, जेणेकरून मला समजेल की ही भाजी तुम्हाला आवडली आहे की नाही आवडली आहे. हे बघा, आता मला तर तोंडाला पाणी सुटले. आता मी तर गरम गरम भाकरीबरोबर खाणार आहे. भाकरी मगाशी केल्यात, आता गरम नाही आहेत पण थोड्याशा गरम आहेत. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. फक्त कुकरच्या एका शिट्टीमध्ये होणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. आणि हो, डब्यासाठी खूप छान असा हा ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.